आणि सगळे सोयऱ्यातून मराठा समाजाचं कसं प्रश्न सुटणार आहे आरक्षणाचा, हे सगळी गोष्ट फक्त जरांगे पाटलांनाच माहिती आहे. मग आता 13 जुलैपर्यंत थांबा, मग सगळं होतो, नाही देत कसं पाहतो, हे सगळं चालू आहे. माझं जरांगे पाटलांना आता पण विनंती आहे, त्यांनी मला भेट दिली तर मी जरूर त्यांना जाऊन भेटेल. आणि जर नेतृत्व करणारे जर समाजाचे घटक आहे, समाजाचं लेकरू आहे.
नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणाचा प्रश्न हा वारंवार जटिल होताना आपण बघत आहोत. सत्ताधारी विरोधक या दोघांकडेही या मराठा आरक्षण आंदोलनाचं उत्तर नाहीये किंवा दोघांपैकी एकाही संघटनेकडे किंवा पक्षाकडे आपण म्हणू शकतो मराठा आरक्षणाचा फॉर्म्युला नाहीये. खरं तर एका बाजूला मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण हवंय तर दुसऱ्या बाजूला ओबीसी संघटना या गोष्टीला विरोध करत आहेत. परंतु अशातच Manoj jarange patil यांचे काही वक्तव्य चर्चेत येत आहेत. त्यातील एक महत्त्वाचं वक्तव्य हे आहे की मराठा आरक्षणाचे अभ्यासकच मराठा आरक्षणाचे मारेकरी आहेत की काय अशी शंका त्यांना येते. तर नेमकं खरंच अभ्यासकांचा या गोष्टीमध्ये रोल काय आहे? खरंच अभ्यासकांमुळे मराठा आरक्षणाचं नुकसान होतंय का? तर या सगळ्या गोष्टींचा उत्तर आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मराठा आरक्षणाचेच नव्हे तर आरक्षणाचे अभ्यासक सन्माननीय बाळासाहेब सराटे सर यांच्याकडून. तर मित्रांनो, जाणून घेऊया सराटे सरांची जरांगे पाटलांच्या या वक्तव्यावर नेमकी भूमिका काय आहे. अभ्यासकांची जरांगे पाटलांच्या या वक्तव्यावर नेमकी भूमिका काय आहे?
नमस्कार. खरं म्हणजे हा खूप नाजूक विषय आहे. मटा डिजिटल चॅनलच्या वतीने जरांगे पाटलांना असं विचारलं की सगळे सोयरेबद्दल सराटेंचं मत वेगळं आहे, तर तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे? तर जरांगे पाटलांनी सांगितलं की सराटे दुतोंडी बोलतात. खरं म्हणजे त्यांनी असं बोलल्यामुळे मला खरं तर वाईट वाटलं होतं. आणि सगळे सोयरे या गोष्टीबद्दल मी पहिल्या दिवसापासून माझी भूमिका स्पष्ट ठेवलेली आहे. हा सगळे सोयरेचा जो विषय आहे हा अचानक कुठून आला हे कोडं मला अजूनही उलगडलेलं नाही. प्रथम मी हे क्लिअर करतो की मी मराठा आरक्षणाचा अभ्यासक आहे आणि अनेक वर्षांपासून मी संशोधन करतो, अभ्यास करतो आणि मी आतापर्यंत अतिशय स्पष्ट भूमिका मांडलेल्या आहेत. मी कधी लपवालपवी करत नाही. मराठा समाजाचं मी पण लेकरू आहे. 5 कोटी लेकरं मराठा समाजाचे आहेत, त्यामुळे कोणी एक विशेष लेकरू नाही मराठा समाजात, सगळेच मराठा समाजाचे लेकरू आहेत. त्यामुळे सगळ्यांना मराठा समाजाच्या हिताचा विचार करण्याचा अधिकार आहे.
आता याच्यामध्ये विषय असा आहे की माझी जरांगे पाटलांशी 17 डिसेंबरला एक सविस्तर भेट झाली होती. आणखी काही आम्ही 2-4 जण होतो तिथे आणि सरपंच जे आहेत आंतरवाली सराटीचे, सकाळी 7-7:30 वाजता त्यांच्या बंगल्यावर ही भेट झाली होती. अतिशय माझ्या वतीने मी 45 मिनिटं त्यांना सांगायचा प्रयत्न केला या सगळ्या गोष्टी. अगदी मी 3 पानाचं लिखित त्यांना लिहून दिलं की आपण काय काय करावं आणि काय काय करू नये पुढच्या आंदोलनामध्ये. तो माझा अधिकार नाही, पण एक समाजाचा घटक म्हणून, एक अभ्यासक म्हणून जे जाणवलं, जे समजलं ते त्यांना मी सांगायचा प्रयत्न केला होता. 17 डिसेंबर 2023 त्या दिवशी ही सगळे सोयरेची गोष्ट कुठेही अस्तित्वात नव्हती. त्यानंतरही रमेश तारक यांनी मला फोन केला की तुमचं नेमकं काय म्हणणं आहे, तेही मग जरांगे पाटलांनी ऐकलं आणि तेव्हाही त्यांना मी हेच सांगितलं होतं की आपल्याला आता ही शेवटची संधी आहे 31 डिसेंबरच्या आधी, की आपण मराठवाड्यातला मराठा समाजाचा कुणबीकरणाचा जो प्रश्न आहे तो आधी मार्गी लावूया आणि मग आपल्याला पुढे आणखी काय करायचं ते करता येईल. हातात काहीतरी पाडून घ्यावं आणि मग आपण पुढचा लढा सुरू करावा, हे मी पहिल्या दिवसापासून सांगतो आणि माझी तीच भूमिका आज तागायत कायम होती. तर याच्यामध्ये त्या दिवशी 17 डिसेंबरला मागणी काय होती जरांगे पाटलांची, सरसकट महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचं कुणबीकरण करायचं. मी त्यांना एवढंच म्हणालो की सरसकट महाराष्ट्राच्या कुणबीकरणाला अनेक अडथळे आहेत, मराठवाड्याचं करायला सोपं आहे, विरोध कमी आहे, आपण ते करून घेतलं पाहिजे. आणि त्यानंतर अचानक 23 डिसेंबरला बीडला मोठी सभा झाली आणि दरम्यानच्या काळात त्या सभेच्या काही दिवस आधी, मला वाटतं 1-2 दिवस आधीच काहीतरी भेटीगाठी झाल्या सरकारच्या प्रतिनिधी बरोबर असतील आणि 23 डिसेंबरच्या सभेमध्ये एकमेव मागणी समोर आली ती म्हणजे सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढा. आणि अख्खा मुंबईचा महामोर्चा एकाच मागणीसाठी झाला. तुम्ही सगळे व्हिडिओ ऐकू शकता, पेपरच्या त्या काळातल्या बातम्या वाचू शकता की सगळे सोयरेचा अध्यादेश काढावा यासाठी सगळं एकमेव मागणी होती. मुंबईत मोर्चा गेला वाशीला, त्या दिवशी पण तीच मागणी होती. आता सगळ्यांना असं वाटतं की वाशीला जे 5-25 लोक होते त्यात मी पण होतो, तर मग तेव्हा तुम्हाला कळलं नाही का? मुळामध्ये मी 11:30 वाजता पोहोचलो वाशीमध्ये रात्री आणि आणखी 10-12 जण तिथे, त्यात काही वकील मित्र होते आपल्या समाजाचे, आणखी काही कार्यकर्ते होते महाराष्ट्रातून आलेले, ते सगळे आम्ही बाहेर बसलेलो होतो. परंतु मला हे पक्क माहिती आहे की त्या दिवशी मी तिथे गेलो तेव्हा तो ड्राफ्ट फायनल झालेला होता. आणि सगळे सोयरे याची जी सगळी कल्पना आहे, याचं जे सगळं स्वरूप आहे ती नेमकं काय स्वरूप असावं, नेमकं सगळे सोयरे म्हणजे काय आणि सगळे सोयऱ्यातून मराठा समाजाचं कसं प्रश्न सुटणार आहे आरक्षणाचा, हे सगळी गोष्ट फक्त जरांगे पाटलांनाच माहिती आहे.
त्याच्याबद्दल माझ्याशी तर कधी चर्चा झाली नाही. अनेक कार्यकर्त्यांशी मी विचारलं, त्यांना त्याच्याबद्दल कधी माहिती नाहीये. आणि त्या दिवशीच्या सभेनंतर सुद्धा, म्हणजे वाशीला जे 26 जानेवारीला हे ठरलं त्याच्यानंतरच्या काळात सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या कोणत्याही प्रमुख कार्यकर्त्याने किंवा वकिलाने सगळे सोयरे मला समजलंय आणि त्याच्यातून असा प्रश्न सुटणार आहे अशी काही भूमिका मांडल्याचं मला दिसलं नाही. मला तर मांडता येत नाही, मला तर एवढंच माहिती आहे की याच्यातून प्रश्न सुटू शकत नाही. पण हा जो ड्राफ्ट झालेला त्या दिवशीचा आहे तो ड्राफ्ट महाराष्ट्र शासनाचे सचिव सामान्य प्रशासन विभागाचे श्रीयुत सुमंत भांगे सर आणि जरांगे पाटील यांच्यामध्येच ठरलेला ड्राफ्ट आहे. त्यामुळे तो ड्राफ्ट सगळ्यांसमोर उपलब्ध आहे, मी तो वाचलेला आहे. त्याच्या सूचना त्या दिवशी करायचा मी प्रयत्न केला, पण मी जाईपर्यंत उशीर झालेला होता, तो ड्राफ्ट आधीच फायनल झालेला होता, त्यामुळे माझ्या सूचनांचा त्या ठिकाणी काय तसा उपयोग नव्हता. एवढंच इतिहास या गोष्टीला आहे. आता त्यांनी तो फायनल केला, हे काही चुकीचं केलं असं माझं बिलकुल मत नाही. जरांगे पाटलांबद्दल मला पूर्ण आदर आहे. जरांगे पाटलांचं नेतृत्व मराठा समाजाने मान्य केलेलं आहे, मलाही ते 100% मान्य आहे. जरांगे पाटीलच मराठा समाजाचे नेते राहावेत असं माझं 100% मत आहे. मला कुठलाही राजकीय लालूच कोणीही देऊ शकत नाही. माझं राजकारणात जाण्याचा पिंडही नाही आणि माझा तो मार्गही नाही. मला एवढंच वाटतं की मागणी योग्य असली समाजाच्या या आंदोलनाची तर समाजाच्या पदरात काही पडू शकतं. आपण गेल्या 29 ऑगस्ट पासून हे आंदोलन पाहतोय. तो ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये काय मागण्या होत्या, नंतर डिसेंबरच्या शेवटी काय मागणी झाली, वाशीला गेल्यानंतर काय मागणी होती, वाशीचे जेव्हा मोर्चा झाला त्या दिवशी आजच्या मागण्या होत्या का, मग वाशीहून आल्यानंतर 16 फेब्रुवारीला सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश निघणार होता, मग तेव्हा अध्यादेश 16 पर्यंत थांबा आपल्याला सगळं होईल असंही आपण ऐकलेलं आहे. 16 फेब्रुवारीपर्यंत काहीच झालं नाही, मग आता 13 जुलैपर्यंत थांबा मग सगळं होतो, नाही देत कसं पाहतो, हे सगळं चालू आहे. परंतु याच्यामध्ये आपल्या पदरी काय पडणार हा मला एक अभ्यासक म्हणून प्रश्न आहे, म्हणून मी सांगायचा प्रयत्न करतोय. मराठा समाजाच्या आंदोलनाला गालबोट लावण्याची माझी अजिबात इच्छा नाही, तसं माझं कुठल्या स्वप्नातही विचार नाही. आणि जरांगे पाटलांबद्दल नेतृत्वाबद्दल मला तसूभरही शंका नाही. मी जरांगे पाटलांच्या नेतृत्वावर अजिबात संशय घेतलेला नाही किंवा त्यांच्याबद्दल व्यक्तिगत मी कधीही बोललेलो नाही. प्रश्न असा आहे की मागणी काय असावी याच्याबद्दल मी गेली अनेक महिने बोलतोय आणि आजही बोलतोय, आणि त्या सगळे सोयरेबद्दल मला कधीही आशावाद वाटला नाही. आणि आज ओबीसी मध्ये आरक्षण मागितलं समजा, तर ओबीसी मध्ये आरक्षण हीच सगळ्यात मोठी मागणी आहे. मग त्या सगळे सोयऱ्याची आणि गॅजेट, हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेटची काहीच गरज नाही. म्हणजे आपण सगळे सोयरीची मागणी प्रमुख करतो का ओबीसी मागण्याची मागणी प्रमुख करतो? मला असं वाटतं जरांगे पाटलांच्या आंदोलनात कधीही त्यांची ओबीसीत मराठा समाजाचा समावेश करावा अशी मागणी राहिलेली नाही.
हैदराबाद गॅजेट लागू केलं आणि हैदराबाद संस्थांचं गॅजेट लागू केलं तर याचा अर्थ सगळ्या मराठ्यांना सरसकट कुणबी करा, कुणबी जातीचे दाखले द्या अशी ती मागणी आहे. मग तशी सरसकट जर मराठा समाजाला कुणबी म्हणून दाखले मिळणार असतील हैदराबाद गॅजेट आणि साताऱ्याचे गॅजेट, मग सगळे सोयरेच्या मागणीला काहीच अर्थ उरत नाही. तुम्ही मराठा समाजाचा ओबीसी समावेश करा म्हणून सांगितलं तरी सुद्धा सगळे सोयऱ्याच्या मागणीला काहीच उपयोग नाही, कारण त्याच्यातच सगळं समाविष्ट आहे. तुम्ही गॅजेट लागू करा म्हणलं, हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट, तरी सुद्धा सरसकट महाराष्ट्राचं कुणबीकरण होतंय आणि ती मागणी मंजूर झाली तरी सगळे सोयऱ्याच्या मागणीला काही अर्थ राहत नाही, कारण त्याच्यामध्ये सगळेच कुणबी आहे असं मान्य केलेलं आहे. त्यामुळे सगळे सोयरे ओबीसीची मागणी असेल तर त्याचा काही अर्थ उरत नाही आणि गॅजेट लागू करायचे असतील तरी त्याचा काही अर्थ उरत नाही. मग नेमकी प्रमुख मागणी कोणती? तर माझं म्हणणं आहे की ओबीसीत सरकार घालील न घालील हा सरकारचा प्रश्न आहे, पण आंदोलनाची मागणी एकच असावी की सरसकट मराठ्यांचं कुणबीकरण करायचं आहे का गॅजेटच्या आधाराने, तर तीच मागणी पुरेशी, मग सगळेश्वरीची काय गरज आहे? समजा मराठा समाजाचा ओबीसी समावेश करायचा आहे का मराठा म्हणून, तर तीच मागणी असावी, मग बाकी कशाचीच गरज नाही. ही मागणी आपली ताकद आहे तर मिळू शकते असं जर सगळ्यांना विश्वास आहे तर मलाही तो विश्वास वाटेल, त्यात काही शंका नाही. त्या मागणीबद्दल स्पष्टता असावी एवढाच आग्रह मी केलेला आहे. आणि अजून तर कोणी मला अलीकडे महिन्याभरात असं वेगळा कोणी अभ्यासक समोर आले तर काही दिसलं नाही. त्यामुळे आरक्षणाचे अभ्यासक जे आहेत तेच आरक्षणाचे मारेकरी ठरतायत हे म्हणण्याला तसं काही अर्थ नाहीये. त्याचं कारण असं आहे की जरांगे पाटलांच्या मागे कोट्यावधीचा समाज आहे, एवढं मोठं आंदोलन होत आहे, आरक्षणाचे अभ्यासक आपले नुसते विचार व्यक्त करता आहेत, त्यांच्या विचार व्यक्त केल्याने आरक्षण मरणार आहे का? त्यामुळे एक लक्षात घेतलं पाहिजे. आणि जर नेतृत्व करणारे जर समाजाचे घटक आहे, समाजाचं लेकरू आहे, तर मग मराठा समाजाच्या आरक्षणाचे अभ्यासक पण समाजाचा घटकच आहेत आणि समाजाचंच लेकरू आहेत, हे कसं काय नाकारता येईल? त्यामुळे आपण या गोष्टी फार वाढवू नये असं मला वाटतं. पण माझं जरांगे पाटलांना आता पण विनंती आहे, त्यांनी मला भेट दिली तर मी जरूर त्यांना जाऊन भेटेल, पण ती भेट चर्चेसाठी असावी एवढंच माझं म्हणणं आहे. आणि त्याच्यासाठी मला नाही बोलवलं तर काहीच नाही प्रश्न, मी एक समाजाचा घटक आहे, मला ते करतील ते सगळं मान्य आहे. पण मग त्यांनी आपल्या समाजाचे निवृत्त न्यायमूर्ती असतील, ज्येष्ठ वकील असतील किंवा त्यांना जे कोणी कायदेतज्ञ आवडत असतील त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली एवढ्या मोठ्या आरक्षणाच्या आंदोलनाची मागणी निश्चित केली पाहिजे.
अहो, शिवाजी महाराज हे सर्वश्रेष्ठ होते. छत्रपती शिवराय आपल्याला माहिती आहे ते किती श्रेष्ठ होते, परंतु त्यांनी सुद्धा अष्टप्रधान मंडळ नेमून राज्यकारभार चालवला. म्हणजे शेवटी असे जे मोठ्या गोष्टी असतात त्याला चार लोकांचा विचार घेऊन पुढे जाणं आवश्यक असतं आणि तसं झालं तर ते सर्वमान्यही होतं आणि समाजाचं हित पण होतं. त्यामुळे मला एवढंच म्हणायचं आहे की कोणतीही मागणी ठरवताना कायदे तज्ज्ञ जे त्यांना आवडत असतील तसे कायदे तज्ज्ञ त्यांनी घ्यावेत, नाहीतर मराठा समाजाचे ज्येष्ठ कायदे तज्ज्ञ असतील, माजी न्यायमूर्ती असतील, त्यांना बोलवून त्यांच्याशी चर्चा करावी किंवा त्यांनी जावं त्यांच्याकडे. जरांगे पाटीलही न्यायमूर्तींकडे जाऊ शकतात, परंतु हे सर्व मान्य होईल असं कायदे तज्ज्ञाकडून, माहितगारांकडून मागणी समोर आली तर त्याला वाटू शकतं की बुवा याच्याने आपल्याला पदरात काही पडणार आहे. बरं, आजच का सांगायचंय, कारण 13 जुलैपर्यंत काहीतरी होईल असं समाज आशा लावून बसलाय आणि अशा मागणीने 13 जुलैला काय होणार आहे? सरकारने तो दिलेला ड्राफ्ट जरी अधिसूचना काढली तरी त्याच्यातूनही मला वाटतं फार काही हाती लागणार नाही, नवीन काही हाती लागणार नाही. रक्त संबंधातल्या नातेवाईकांना कुणबी जातीचे दाखले देणे ही गोष्ट आधीच चालू आहे, 2017लाच ते अमेंडमेंट केलेले आहेत आणि सरकारची एक भूमिका आहे की त्याच्या पलीकडे ते काही करू इच्छित नाही. त्यामुळे ह्याच्यामध्ये स्पष्टता असण्याची खूप गरज आहे. आणि दुसरी गोष्ट, हे आत्ताच का सांगायचंय, कारण आता एक महिन्याभरात आचारसंहिता लागणार आहे विधानसभेच्या निवडणुकीची, मग त्याच्यानंतर हाती काय राहणार आहे आपल्या? आणि निवडणुकीनंतर तर मराठा समाज काही काय करणार, सरकार लक्षही देणार नाही आपल्याकडे, कोणत्याही पक्षाचं आलं तरी 288 पाडले तरी कोणी लक्ष देणार नाही. म्हणून आता ही तातडीची गोष्ट असल्यामुळे मला वाटलं की समाजाच्या हितासाठी काही बोलावं. मराठा समाजाच्या आंदोलनातलाच मी एक घटक आहे, जरांगेंच्या नेतृत्वाखालीच मला आंदोलन चालावं असं वाटतं. उलट निवडणूक असो नसो जरांगे पाटलांचं महत्व राहिलं पाहिजे आणि समाजाच्या पदरातही काहीतरी पडलं पाहिजे, या एका भूमिकेतून मी काही सांगतो. अभ्यासक जर मारेकरू ठरत असतील तर मग एवढं आंदोलन काय कमकुवत आहे का, असा प्रश्न उभा राहू शकतो. त्यामुळे मोठ्या नेतृत्वाने छोट्या गोष्टीवरती अशा कॉमेंट नसत्या केल्या तर अधिक चांगलं झालं असतं, एवढंच मी म्हणेल. सर्वांना जय शिवराय.
तर एकूणच मित्रांनो, हे होते मराठा आरक्षणाचे अभ्यासक बाळासाहेब सराटे सर. तर Manoj jarange patil यांचं नेतृत्व पूर्ण समाजाला आणि आम्हाला मान्य आहे. जरांगे पाटील यांचं नेतृत्वच राहायला हवं हेही ते ठासून सांगतायत. फक्त समाजाचं आंदोलन भरकटू नये, त्याची दिशा ठरलेली असावी, मागण्या या स्पेसिफिक असाव्या आणि ज्या मागण्या मान्य होणार आहेत त्यावरतीच आपलं आंदोलन चालावं अशी एक प्रांजळ इच्छा व्यक्त करणारे हे अभ्यासक लोक आहेत. तर मराठा आरक्षणाचे अभ्यासकच मारेकरी ठरतायत का? तर अशातली कुठलीही गोष्ट नाही आहे. परंतु या आरक्षणाच्या एवढ्या मोठ्या आंदोलनाचा एक चांगला फायदा समाजाच्या पदरामध्ये पडावा एवढी एकच अपेक्षा मराठा आरक्षणाच्या अभ्यासकांकडून, सरकारकडून त्यांना ही अपेक्षा आहे. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर हा लाईक आणि शेअर करायला विसरू नका. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत या अभ्यासकांची मतं त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मदत करा. आणि जर हे चॅनल आपण अजूनही सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर आरक्षण गाथा हे बघण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. एकूणच काय तर मराठा आरक्षण, आरक्षणाचं आंदोलन, या सगळ्यांचा इतिहास हे सगळं आपल्याला आरक्षण गाथावर सुद्धा बघायला भेटणार आहे. धन्यवाद.